साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाश भुतडा स्टेडियम कमिटीचे सदस्य हाजी मलंग नदाफ, महानगरपालिका अधिकारी नजीर शेख, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, क्रीडा संघटक एम शफी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. क्रीडा ग्रंथालयामुळे सर्व खेळांची माहिती मिळेल व त्यातून खेळाडूंची प्रगती होण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी व्यक्त केली.
दृष्टी किती फिट राहतोय हे मोदी साहेबांचा विचार आहे. आजचं त्यांचं भाषण सुद्धा आहे. तर मला असं वाटतं की ह्या ग्रंथालयामधनं जे वाचन ह्या मुलांनी करतील तर नक्कीच त्याचे उपभोग आणि त्यांची माहिती त्यांच्याबरोबर नक्कीच त्या ठिकाणी पोहोचणार आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगेन की ज्या ज्या खेळाची जे पुस्तक आहेत, वेगवेगळे टेनिस असेल, व्हॉलीबॉल असेल, काही क्रिकेट असेल, जे पुस्तक आहे त्याच्यावर लिहा, त्यांचे ते कपाट आहेत तिथे, की जेणेकरून हात घातला की तेच पुस्तक त्यांना मिळालं पाहिजे, की त्यांना जेणेकरून त्रास होऊ नये. त्या व्यवस्थित रजिस्ट्रेशन जे बुक आहे ते मेंटेन व्हायला पाहिजे. अजून काही खेळाडूंसाठी इथं काही हवं असेल तर नक्कीच मी या ठिकाणी करायला तयार आहे.
दरम्यान या राष्ट्रीय क्रीडा दिनादिवशी बुद्धिबळ संघटनेने या क्रीडा ग्रंथालयाला बुद्धिबळ या खेळाचे पुस्तक भेट दिली. यावेळी क्रीडा पत्रकार बसवराज मठपती, वीरेश अगडी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी क्रीडा संघटक राजेंद्र माने, मरगू जाधव, प्रशांत कांबळे, बाळासाहेब भास्कर, किशोर बोरामणी, मल्लीनाथ याडगी, अजित पाटील, प्रताप यादव, प्रसन्न काटकर, प्राध्यापक शिवशरण कोरे, आंतरराष्ट्रीय पंच गायकवाड, सुवर्णा कांबळे, अक्षय माने, आकाश लाटणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन क्रीडाधिकारी नजीर शेख यांनी मानले.